नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. बंजारा समुदायाची काशी असलेल्या श्री तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे चैत्र Navratri चा उत्सव सुरू झालेला आहे. या निमित्ताने संपूर्ण देशातून लाखोच्या संख्येत भाविक या ठिकाणी येत असतात. प्रामुख्याने सप्तमी, अष्टमी आणि नवमी म्हणजेच रामनवमीच्या निमित्ताने लाखोच्या संख्येत बंजारा भाविक या ठिकाणी येत असतात. या निमित्ताने संपूर्ण परिसर सांस्कृतिक ज्या काही वस्तू असतात, आध्यात्मिक वस्तू असतात, ज्या भाविकांना या ठिकाणी येऊन न्यायचे असतात, त्यांचे विविध दुकाने या ठिकाणी सजलेली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या या ठिकाणी येऊ लागलेल्या आहेत आणि Navratri च्या जो रामनवमीचा उत्सव असतो मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. याकरता संपूर्ण देशातून बंजारा समुदायाचे भाविक या ठिकाणी येत असतात. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.